हे बघा, इडली यांनी संपवल्या, आम्हाला ठेवल्या नाहीत, थोड्या राहिल्यात आता आम्हाला.
नानी, मधून मधून का फिरताय तुम्ही? आम्ही व्हिडिओ काढतोय की.
आला आला, हे बघा. अरे तिकडे कुठं टीव्ही इकडे. आता कसा वही टाकून देतोय साईडला बघा आता. हे बघा, वही दिली फेकून. आता बघा कुठं कशा रेषा मारतोय. हे बघा, हे बघा.
शिरखुर्मा आणि गुलगुले.
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन vlog. आज सकाळी सकाळी आमच्या इथे चालू आहे इडली आणि आम्ही वडे बनवायला. आता इथं सध्याला इडली बनवायचं चालू आहे. हा आहे इडलीचा पूर्ण भांड आणि इकडं काही वडे पण बनलेत. हे बघा, इकडं वडे, इकडं काही इडली आहेत आणि गुड्डीने इडली खाल्ली पण. कशी वाटली गुड्डी इडली? छान का? हे बघा, संपवलं पण यांनी इकडं. हे बघा, इडली यांनी संपवल्या, आम्हाला ठेवल्या नाहीत, थोड्या राहिल्यात आता आम्हाला. गुड्डी अजून डबल डाव मारणार आहे, पण आम्ही त्याच्या अगोदर खाऊन घेणार आहे. हे बघा, या भांड्यामध्ये अजून आहेत. आता मी पण खाणार आहे थोड्या वेळानं. तर हे बघा, रोहानचं इकडं काय चालू आहे. रोहान घराच्या बाहेर जायचं म्हणतोय, त्याला घरात थांबू असं वाटत नाही. लगे कोणी बाहेर चाललं की बरोबर दरवाजापाशी जाऊन बसतोय आणि म्हणतोय मला पण येऊ दे आता बाहेर. रोहान कुठं जायचंय? बाहेर जायचं म्हणतोय. चल ये आतमध्ये. आणि रोहानचा पसारा बघायचा का? हे बघा रोहानचा पसारा, हे बघा पसारा, एवढा सगळा पसारा करून टाकलाय रोहानने इथं. तर मित्रांनो, इथं पाहू शकता, आता इथं आहे इडली, हे वडा, उडीद वडा, सांबर आणि चटणी.
सगळ्यात पहिल्यांदा आपण खाऊयात अं, इडली.
अरे.
हम्म. मस्त झाले, एक नंबर. हम्म. आता मी वडा वडा ट्राय करून बघतो. अरे नानी, मधून मधून का फिरताय तुम्ही? आम्ही व्हिडिओ काढतोय की. काय का? आता आपण ट्राय करूयात आपला वडा, उडीद वडा. हम्म. मस्त मस्त, दोन्ही पण भारी झाले, एक नंबर.
काय झालं बाळा, का रडायला लागला? आमचा रुहान म्हणतो टीव्ही बघायची. ए रुहान, टीव्ही बघायची? ए नको नको, टीव्ही नको बाला, खूप टीव्ही बघतो तू. गुड्डीला सवय टीव्ही बघायची, याला पण सवय लागायला लागली आता टीव्हीची. आता आम्ही कार्टून लावतो इथं. रोहन बघा तिकडे, आता बघा कसा पळत येत.
आला आला, हे बघा. अरे तिकडे कुठं टीव्ही इकडे. हे बघा कसा बघतो बघा, हे बघा, हे बघा. काय करावं आणि काय नाही. रोहनला लय टीव्हीचा नाद लागलाय बघा. आता हे बघा आमच्या रोहनचं काय चालू आहे. मी त्याला वही दिली इकडं रेषा मारायला आणि ह्यो अंगावर आहे बघा, अंगावर रेषा मारतो पेन. हे बघा काय लेकरं पण आहे, काय सांगावं आणि काय नाही. तर एवढी मोठी वही दिली, याच्यावर मारणार या काय? ह्याच्यावर ह्याच्यावर हां मार, याच्यावर रेखा. हां ठीक आहे. हां बघा आता कसा वही टाकून देतो साईडला. बघा आता हे बघा वही दिली फेकून. आता बघा कुठं कशा रेषा मारतो. हे बघा, हे बघा कसल्या रेषा मारल्या त्या. काय करावं आणि काय नाही पोराला. तुमच्या घरात पण असंच होतं का? तुमच्याकडे बाळ बिळ असेल तर सांगा जरा. अगाला एवढी मोठी वही दिली, पेन दिलंय, म्हणलं याच्यावर जरा रेगा मारेल, रंगरंगोटी करेल जरा इकडं. पण नाही, त्याला अंगावरच रंगरंगोटी करायची सगळी.
तर नमस्कार मित्रांनो, आताच आलो आम्ही ईदची नमाज पडून आणि हे बघा आता आम्ही खातोय शिरखुर्मा आणि गुलगुले. या गुलगुले शिरखुर्मा खायला आमची आम्ही पण घेऊन आले. हे बघा, हे बघा गुलगुले घेऊन आले. अजून आम्ही तयार व्हायची. हे बघा गुलगुले, हे बघा शिरखुर्मा. आणि गुड्डीला बघायचं तुम्ही, हे बघा गुड्डी अजून आंघोळ करायची. आम्ही नमाज पडून आलो, गुड्डी अजून झोपेतच आहे. आणि बघा अजून तोंड पण धुतलं नाही तरी गुलगुला खायला लागली. कसं आहे, अवघड आहे का नाही? गुड्डी तू कधी नमाज पडणार आहे? तू खायलाच नाही, मग अगोदर नमाज पडायची मग खायचं. हा काय गुड्डी अवघड आहे. चला आता खातो मी, कसं झालंय बघ.